आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी सुप्रभात ग्रुप आहे. आळस न करता हे सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन व्यायाम करतात. यांचा आदर्श घेणं काळाची गरज आहे. आपण त्यांना विचारूया की त्यांनी व्यायामला का येतात आणि योगा का करतात.
मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो राजुरे साहेब की तुम्ही खरंच एक चांगला उपक्रम हमेशाच आपण दोन तीन वर्षापासून राबिता, त्याबद्दल तुमचं सर्वांचा टाळ्या वाजून आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खरोखरच आम्ही या ना नानानी पार्कमध्ये जवळ दोन हजार बारापासून सुप्रभात ग्रुपची निर्मिती केली आणि तेव्हापासून समाजामध्ये जागरूकता यावी आणि आमचं आरोग्य एकदम प्रफुल्लित राहावं आणि त्याचाच फायदा आमच्या ग्रुपला झालेला आहे. जवळजवळ आम्ही प्रत्येक मनुष्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी व्यापारी आहे, पण ह्या व्यायामामुळं आमचं पूर्ण बी पी, शुगर आणि सर्वच रोगापासून मुक्ती होऊन आम्ही एकदम प्रफुल्लित राहतो. एकमेकाच्या सुखादुःखामध्ये आम्ही या ठिकाणी सामील होतो आणि रोज आम्ही प्रत्येक जणाच्या साह्यातून जवळजवळ मोड आलेली मटकी आहे, हरभरे आहेत, फ्रूट सॅलेड आहेत, असं या ठिकाणी करतो. दर रविवारी आम्ही या ठिकाणी नाश्त्याचा प्रोग्राम करतो आणि एकमेकाचे सुख दुःख एकमेकाला आम्ही वाटतो आणि त्याच्यामुळं आम आमच्या चेहऱ्यावर हे सुप्रभात ग्रुपचा जर तुम्ही टोटल बघितलात तर आमच्या चेहऱ्यावर एक प्रफुल्लता आहे, एक वेगळा हे आहे. आणि आमचा हेच संदेश आहे की बा पन्नासच्या नंतर सर्व लातूरकरांनी नाही, सर्व महाराष्ट्राने नाही, तर सर्व भारताने हे टॅटन ह्याचा ग्रुपनं तर हे वय जे आहे पासष्टच्या नंतर तर आपल्या औषधाच्या गोळ्या घेऊन नाही तर मित्राच्या टोळ्या घेऊन आपलं जगलं पाहिजे, हा संदेश सुप्रभात ग्रुप सर्वांना दे, दे या नानानी पार्कच्या माध्यमातून देत आहे आणि ते पुढे असंच चालू राहावं तुमच्या माध्यमातून आम्ही समाजाला हे संदेश देऊ इच्छितो. या ठिकाणी आमचे जवळजवळ शंभर वेळेस रक्तदान केलेले आमचे अपसिंगेकर साहेब असतील, त्यांनी शंभर वेळेस दान करून हमेशा त्यांनी सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी समाजाला एक तरतूद देत की बा दान हे रक्तदान हे सर्वात मोठं दान आहे. आणि ह्या सुप्रभात ग्रुपच्या माध्यमातून असे अनेक सदस्य आमचे सोनवणे सर असतील, संगाप्पाजी टेंकाळे असतील, आपले ताडमाडगे साहेब असतील, आमचे मीडिया प्रमुख ओमशेट्टी आप्पा असतील, आमचे स्वामी भजनाच्या माध्यमातून आम्हाला अगदी अगदी आनंदी करून टाकतात, असे सुप्रभात ग्रुपचे आमचे पटणे साहेब असतील, सर्वच या ठिकाणी एक नवीन संदेश सुप्रभात म्हणून लातूरकरांना मी आमच्या माध्यमातून देऊ इच्छितो. ही सामाजिक कार्य सुद्धा ह्याच्या माध्यमातून होतो आणि आम्हाला कुठलंही कार्य असलं ग्रुपमध्ये राहिल्यामुळं कुठलंही कार्य आम्हाला अवघड जात नाही, सोपं जातं आणि आम्ही आपलं आरोग्य सांभाळून सर्व एकदम फिट आहोत आणि ह्या माध्यमातून आपलं सगळं लातूरकर फिट राहावं हा संदेश आमच्या माध्यमातून देऊ इच्छितो. अपसिंगेकर साहेब.
बघू शकता सुप्रभात ग्रुपच्या माध्यमातून हे सकाळी येऊन हे योगा टीचर आहेत विशेषतः आणि यांच्या माध्यमातून इथं या ठिकाणी टीचिंग केली जाते आणि बघू शकता की स्वतः किती फिट आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे, रात्रच्या पार्टीचे मित्र बनण्यापेक्षा सकाळच्या व्यायामच्या पार्टीचे मित्र बनवा हे काळाची गरज आपण बघू शकता.
आणि माझी अ, सर्वांना विनंती आहे की लातूरकरांना सकाळी येऊन नाननानी पार्क या ठिकाणी निशुल्क निशुल्क योगा आहे. या ठिकाणी एक रुपये घेतले जात नाहीत. या ठिकाणी येऊन पण तुम्ही व्यायाम करू शकता, स्वतःला स्ट्रॉंग बनवू शकता. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की. वन.